गेली 10 दिवस झाले गणेश उत्सवामध्ये आनंदानं चालू होता आणि उद्याला श्री गणरायाचं विसर्जन आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी माझ्यासोबत पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार आहेत. सर, कशा पद्धतीनं उद्याच्या गणेश उत्सवाच्या विसर्जनाची तयारी चालू आहे, कशा पद्धतीने नियोजन?
आतापर्यंत जे प्री विसर्जन फेज असतो, ज्यामध्ये आमची प्रिपरेशन फेजमध्ये सर्व ठिकाणी आम्ही व्यवस्थित प्रॉपर किटमध्ये रूट मार्च घेतलेला आहे. आमची बंदोबस्त प्लॅनिंग झालेली आहे. जवळपास 5000 इतके मोठा फोर्स आमचे ऑन ग्राउंड राहणार, ज्यामध्ये RCP, SRPF, home guard यांचीसुद्धा participation आहे. आम्ही स्वतः उद्या पूर्ण दिवस ऑन ग्राउंड राहणार, रात्रीमध्ये सुद्धा. पण माझी करून जे एक अपेक्षा आहे आणि जे मी नांदेड करून सुद्धा अपेक्षा करणार की पोलीस आणि सुप्रीम कोर्टचे जे गाईडलाईन्स आहे डीजेबद्दल असो किंवा वेळवर काढणे, वेळवर संपवणे, तसेच पोलीस स्टेशनने जे गाईडलाईन्स दिलेला आहे की हाच डेजिग्नेटेड रूट आहे, या रूटमध्ये फक्त जा, किंवा जे काही विसर्जनबद्दल घाटबद्दल जे सुप्रीम कोर्ट आणि नगरपालिकाची जे गाईडलाईन्स आहे ते फॉलो केला पाहिजे. जर हा सर्व फॉलो झाला आणि आम्ही आनंदात, पूर्ण उत्साहात आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन सोबत राहून चांगल्या प्रकारे उद्या श्री गणरायांचे जे विसर्जन आहे आपण साजरा करू.
विसर्जन उद्याला होते सर आणि त्यानिमित्तानं डीजे मुक्त विसर्जन करावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
हा, जे नांदेड जिल्हा पोलीसचे आणि महाराष्ट्र पोलीसचे सुद्धा प्रयास आहे की जे यावेळीचे जे विसर्जन आहे हा डीजे मुक्त, पर्यावरणयुक्त आणि व्यसनमुक्त सुद्धा आपण विसर्जन करू. मागच्या 10 दिवसमध्ये कुठेही असा डीजेचा मोठा प्रकार दिसला नाही. नांदेडकरने आणि आमचे सर्व जयंती जे गणपती मंडल्स आहेत त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. जवळपास 250 इतके मंडलला आम्ही पुरस्कृत करून एक सत्कार पण केलेला आहे आणि त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मला वाटतो की उद्या विसर्जनच्या दिवशीसुद्धा डीजेचं प्रमाण एकदम राहणार नाही किंवा एक दोन जे भूल चुकी येणार त्यांच्यावर आम्ही नक्कीच स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल लीगल कारवाई करणार आणि डीजे जप्त पण करणार.
नक्कीच सर, पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीनं करण्यात आलेला आहे आणि किती पोलीस तैनात करण्यात आलेले आहे?
ऑलरेडी तुम्हाला आन्सर केला की जवळपास 5000ची मोठा फोर्स उद्या ऑन ग्राउंड राहणार.
नक्कीच. तर हे होते अबिनाश कुमार सर. यांनी सविस्तरपणानं उद्याची जी नियोजन पद्धती आहे ते आपल्याला सांगितलेली आहे आणि कुणीही कायदा हातात घेणार नाही असं आव्हानसुद्धा उद्याचं केलेलं आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, bola nanded.